हे बघा, चेहऱ्याला आता मी दूध लावून घेते. हे कच्चं दूध आहे आणि त्याच्यामुळे छान क्लिन्झिंग होतं तुमचं आणि चेहरा मऊ पण छान राहतो. त्यामुळे हे सगळं आपण सगळीकडे डोळ्याला सगळीकडे लावून घेणार आहोत. आता मी हे स्क्रबसाठी आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्यात थोडं दही घातलं आहे मी आणि ते सगळं मिक्स करून मी चेहऱ्याला लावून घेते. तांदळाचं पीठ नेहमी खरखरीत असतं, त्यामुळे त्यांनी खूप छान स्क्रब होतं. म्हणजे तुम्हाला अगदी बाहेर जायची काही स्क्रब वगैरे आणायची गरज नाही आहे. त्यामुळे त्यांनी करा किंवा टोमॅटोवर पिठी साखर टाकून त्यांनी पण करा. हे बघा, चेहरा मी स्वच्छ केला आहे. इतका सॉफ्ट लागतोय ना हाताला, खूप छान लागतोय हाताला, सॉफ्ट लागतोय आणि चेहरा क्लीन पण खूप झाला आहे. कारण डेट हे बघा, आता स्क्रब झाल्यावर तुम्हाला स्टीम घ्यायची आहे. स्टीम घेताना जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरने स्टीम घ्या आणि एक 50-60 नंतर खूप स्टीम पण घ्यायची नाही, कारण ऑलरेडी ड्राय पडलेली असते स्किन, मग अजून ड्राय पडते. म्हणून गरम पाणी असं घ्या आणि त्याच्यामध्ये असे नॅपकिन बुडवायचा आणि तो असा चेहऱ्यावर जिथे नाकाला असं शेकल्यासारखं करायचं. ॲलोवेरा जेल घेतला आहे बघा आणि तो सगळीकडे मी आता लावणार आहे आणि एक लाईट मसाज करणार आहे. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आधी की ह्याच्यामध्ये आपण ऑइल वगैरे काही घ्यायचं नाही आहे, कारण ऑइल घेतलं किंवा क्रीम घेतलं तर चेहरा तेलकट होईल आणि तुम्हाला जर कुठे पार्टी बिर्टीला जायचं असेल तर ते तेल नंतर बाहेर येतं आणि मग त्यावेळेला ते चेहरा चांगला दिसणार नाही तुमचा. म्हणून हे बघा, आता मी ह्या डाळीच्या पिठात थोडीशी हळद घातली, हनी घातला आहे थोडा आणि त्याचा आता मी पॅक पूर्ण चेहऱ्याला लावते आहे. पॅक लावताना खालून वर लावायचा. आता मी पॅक धुतलेला आहे, चेहरा क्लीन झाला आहे. आता एका कॉटन च्या कपड्यामध्ये आईस क्यूब घ्यायचा आणि चेहऱ्याला असं टॅप करायचं. त्याच्यामुळे जे आपण स्टीम घेतो, आता मी तर स्टीम घेतली नाही आहे, पण जे कोणी स्टीम घेतात तर पोर्स बंद व्हायला मदत होते. हे बघा, आता आपलं क्लीनअप कंप्लीट झालेलं आहे. चेहरा बघा किती छान दिसतोय, खूप हाताला सॉफ्ट लागतोय.